तर नमस्कार मंडळी, तर सध्या अत्यंत पावन असा श्रावण मास चालू आहे, जो भगवान महादेवांना अत्यंत प्रिय असा महिना आहे. आणि ह्या पवित्र अशा महिन्यामध्ये आपण महादेवांची वेगवेगळ्या स्वरूपामध्ये सेवा करत असतो आणि दर सोमवारी वेगवेगळी शिवामूठ ही सुद्धा आपण महादेवांना अर्पण करत असतो. पण महादेवांना वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्यामुळे त्याची वेगवेगळी फलप्राप्ती ही आपल्याला मिळत असते. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही 16 पदार्थ दाखवले होते, पण ते द्रव पदार्थ होते, म्हणजेच लिक्विड स्वरूपामधले पदार्थ होते. आणि मी तुम्हाला म्हणाले सुद्धा होते की पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आजच्या सोमवारी मी तुम्हाला काही धान्य दाखवणार आहे आणि ती धान्य जेव्हा आपण महादेवांना अर्पण करतो तर त्याची काय फलश्रुती आहे ती सुद्धा आपण आजच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत. तर आज मी कोणते पदार्थ घेतलेले आहेत ते आता मी तुम्हाला दाखवते. तर ही बघा, ही एक मी प्लेट तयार केलेली आहे आणि जवळून मी तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या दाखवेन की मी काय काय घेतलेलं आहे. तर हे काळे तीळ आहेत, पांढरे तीळ, हे दोन्ही तीळ मी घेतलेले आहेत आणि आजची शिवामूठ ही तीळ आहे. पण बघा, काळे आणि पांढरे हे दोन्हीही तीळ आपण महादेवांना वाहू शकतो, पण जेव्हा आपण मूठ म्हणून वाहतो तेव्हा आपण पांढरे तीळ व्हायचे असतात, पण तुम्ही काळे तीळ सुद्धा नुसते देवांना महादेवांना हे वाहू शकता. जसं आपण देवावरती हळद कुंकू वगैरे वाहतो तसं तुम्ही काळे तीळ सुद्धा आजच्या दिवशी वाहू शकता. तर ह्याची वेगळी फलप्राप्ती आहे, तर ती पुढे आपण जाणून घेणारच आहोत. याशिवाय गहू तांदूळ घेतलेले आहे, लाल डाळ घेतलेली आहे, पिवळी डाळ मी घेतलेली आहे, जव घेतलेले आहेत, हिरवे मूग घेतलेले आहेत आणि काळी जी उडीद डाळ असते ती घेतलेली आहे आणि मोहरीचं तेल मी घेतलेलं आहे जे मागच्या वेळी माझ्याकडे उपलब्ध नव्हतं. त्यानंतर भस्म घेतलेला आहे, काळी मिरी घेतलेली आहे आणि गूळ सुद्धा घेतलेला आहे. आणि त्याशिवाय आपलं बेलफळ आणि जे धोत्र्याचं फळ लागतं ते घेतलेलं आहे आणि रुईची फुलं ह्यावेळी मला मिळालेली आहेत. तर ह्या सगळ्या महादेवांना अत्यंत प्रिय असणाऱ्या गोष्टी आहेत. आणि याशिवाय उसाचा रस. तर आमच्याकडे काय गंमत झाली ती तुम्हाला सांगते. उसाच्या रसाची एक गंमत सांगते आणि ही एक टीप आहे म्हणून लक्षात ठेवा तुम्ही सुद्धा. तर तुम्ही जर महादेवांना उसाचा रस अर्पण करण्यासाठी जर गेलात आणि तुम्ही उसाचा रस आपण अर्थातच दुकानातूनच आणतो, म्हणजे जिथे रसवंती गृह असतं तिथूनच आपण घेतो. तर तिथे ते जनरली काय करतात की लिंबू टाकतात, मशीनमध्येच ते टाकलेलं असतं त्यांनी आणि त्याच्यामधून ते मशीनमधून ते ऊस टाकत असतात आणि त्याच्यामधून लिंबूसुद्धा टाकून ते आपल्याला रस हा प्यायला देत असतात किंवा ते वरून टाकतात. तर तुम्ही अशा व्यक्तीला सांगू नका ज्यांना हे गोष्टी माहीतच नाही आहेत की लिंबू किंवा आंबट पदार्थ हे देवाला अर्पण करायचे नसतात. तर तुम्ही स्वतः जा किंवा त्या व्यक्तीला हे सांगा की आम्हाला हे देवाला अर्पण करायचं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये लिंबू हे टाकू नका किंवा बर्फ हे टाकू नका. तर हे असं सांगून तुम्ही प्लेन उसाचा रस हा त्या दुकानामधून आपल्याला घ्यायचा आहे. अशी एक टीप होती, लक्षात घ्या, कारण आमच्या घरी आता उसाचा रस आलेला आहे पण त्याच्यामध्ये लिंबू मिसळलेलं असल्यामुळे आम्ही तरी ते काही वापरू शकणार नाही, ते फुकट गेलं. तर ही एक टीप लक्षात ठेवा, कारण जेंट्स लोकांना ह्या गोष्टी माहिती नसतात. आपण जर त्यांना सांगितलं उसाचा रस आणा तर ते सरसकट घेऊन येतात. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण नक्की लक्षात ठेवा. तर मंडळी, मगाशी सांगितल्याप्रमाणे बघा हे सर्व साहित्य आपण आजच्या पूजेमध्ये वापरणार आहोत. तर ह्यावेळी आपण सर्व ना कोरडी जी कडधान्य म्हणा किंवा धान्य म्हणा हे सर्व आपण घेतलेलं आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जे 16 पदार्थ दाखवले होते ते सर्व आपण द्रव्य पदार्थ घेतलेले होते. तर ह्यावेळीच्या पूजेमध्ये तसं नाही आहे, सगळी धान्य बघू शकता तुम्ही कोरडी आहेत आणि सगळं आपण हे असं कोरडंच वापरणार आहोत. तर ह्या सगळ्या पदार्थांची ना प्रत्येक पदार्थाची आपण जे महादेवांना अर्पण करतो त्याची फलश्रुती ही वेगवेगळी असते. तर आपण काय काय आज घेतलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, हे काळे तीळ आहेत, हे पांढरे तीळ आहेत. तर काळे तीळ आणि पांढरे तीळ ह्या प्रत्येकाचा ना वापर हा वेगवेगळा असतो, ह्याची फलश्रुती ही वेगवेगळी असते. तर त्याच्यामुळे मी दोन्ही घेतलेले आहे. त्याच्यानंतर गहू आहेत, तांदूळ आहेत, हे तांदूळ, हे गहू, ही पिवळी चण्याची डाळ आहे, ही लाल डाळ आहे बघा आपली. त्यानंतर हे दर्भ आहे, म्हणजे आपण जे कुशाचं पाणी म्हणतो ना तर हे ते आहे. मागच्या वेळी माझ्याकडे नव्हतं, मी तुम्हाला दाखवलेलं होतं. हे काळे उडीद आहेत, हे हिरवे सालीचे मुगाची डाळ आहे बघा. त्याच्यानंतर हे आहे जवस, हे आहे काळी मिरी आणि हे गूळ आहे आणि हे पंचामृत आहे बघा. आणि हे भस्म आहे. तर ह्यावेळी मी पाणी नाही घालून घेतलं आहे, कोरडंच घेतलेलं आहे. आणि हे बेलफळ आहे, हे धोत्र्याचं फळ आहे, तुम्ही बघू शकता. ही ना बघा, ही रुईची फुलं आहेत, ही महादेवांना खूप प्रिय आहेत. तर ती रुईची फुलंसुद्धा आज मला मिळालेली, तर ती घेतलेली आहेत. पांढरी फुलं आहेत आणि बाकी देवांना वाहण्यासाठी ह्या वेण्या, गजरे. तर तुम्ही नेहमी विचारता हे खोटे आहेत खरे, तर हे खरे आहेत, हे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगते, तरीसुद्धा पुन्हा एकदा सांगते. तर एवढं सगळं साहित्य हे आज घेतलेलं आहे. आणि हे जे आहे मोहरीचं तेल आहे, जे मागच्या वेळी मला मिळालं नव्हतं. आणि दुसरं म्हणजे उसाचा रससुद्धा मागच्या वेळी मिळाला नव्हता, पण ह्यावेळी मिळाला होता. पण त्याच्यामध्ये एक गडबड केली उसाच्या रसावाल्याने, त्याने चुकून त्याच्यामध्ये लिंबू हे केला होता, त्या मशीनमध्येच त्याने टाकला होता. आणि घरी आल्यानंतर मला कळलं, कारण त्याच्यामध्ये लिंबाचा वास येत होता. तर त्याच्यामुळे ते आम्ही काही देवाला अर्पण करू शकणार नाही. तर ही काळजी तुम्हीसुद्धा घ्या. तर चला, आणि तुम्हाला अशा नवीन नवीन गोष्टी जर जाणून घ्यायच्या असतील किंवा तुम्हाला काही गोष्टी विचारायच्या असतील तर कमेंट्समध्ये मला नक्की विचारा की तुम्हाला काय गोष्टी अजून जाणून घ्यायला आवडतील. पुढचे अजून 2 सोमवार आहेत तर तेव्हासुद्धा तुम्हाला अजून काय गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर मला कमेंट्समध्ये सांगा की जेणेकरून मी पुढच्या व्हिडिओमध्ये ते ॲड करण्याचा प्रयत्न करीन. आणि मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं तरीसुद्धा मला परत परत तेच प्रश्न विचारले जातात की मार्बल चौकी मी कुठून घेतली आहे. तर माझ्याकडे जी लक्ष्मी देवी आहे आणि सरस्वती देवी आहे ते मार्बलच्या चौकीवरती विराजमान आहेत. तर नेहमी मला प्रश्न विचारला जातो की हे कुठून घेतलेलं आहे, तर मी एका लोकल शॉपमधून घेतलं होतं, मला वाटतं 8-10 वर्षांपूर्वी. पण हे आता ॲमेझॉनवरती सुद्धा उपलब्ध आहे. चेक करा तुम्ही, मार्बल चौकी असं टाका, तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये अशा चौकी मिळून जातील. तर बघा आजच्या पूजेला आता मी सुरू करणार आहे. तर सर्व साहित्य मी एकत्र करून घेतलेलं आहे. पण सर्वप्रथम कोणतीही पूजा करताना आपल्याला गणपती बाप्पाचा हा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे सर्वप्रथम गणपती बाप्पांना पंचामृताने अभिषेक करून घेणार आहे आणि त्यानंतर मी महादेवांची सेवा ही सुरू करणार आहे. आता तुम्ही बोलाल की इथे दिवा वगैरे का नाही लावलेला आहे, तर बघा इथे माझ्या देवाऱ्याच्या बाजूलाच इथे राधाकृष्णाची मूर्ती आहे आणि तिथे मी दिवा हा लावून घेते, कारण की इथे आपल्याला चुकून धक्का वगैरे लागू नये म्हणून. तर काही म्हणजे गोष्टी टाळण्यासाठी मी दिवा इथे लावत नाही, तिथे मी दिवा लावून घेते, म्हणजे देवापुढे दिवा लावलेला असतो आणि मग इथे मी पूजा सुरू करते. तर चला आता आपण गणपती बाप्पाला सर्वप्रथम अभिषेक करून घेऊया, त्यानंतर आपण महादेवांचा अभिषेक करून घेऊया. म्हणजे हे दोन द्रव पदार्थांचा पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती कोरडी करून हे सगळे जे धान्य वगैरे आपण घेतलेले आहेत हे सगळ्या कोरड्या वस्तू आहेत त्याचा छान असा अभिषेक करून मग आपण मूर्तीला ही मी जी 108 पानं मी बेलपत्र घेतलेली आहेत, बिल्वपत्र, ती आपण अर्पण करणार आहोत. आता बेलपत्र सुद्धा अर्पण करताना आपल्याला काय करायचं आहे हे तुम्हाला सांगते बघा. तर पानं ना व्यवस्थित 3 असली पाहिजेत ह्याची काळजी घ्यायची, कुठेही फाटकं वगैरे पान घ्यायचं नाहीये. आणि इथे ही जी गाठ असते ही आपल्याला काढून टाकायची, ही बघा अशी ही काढून टाकायची आणि असं पान व्हायचं आणि पालथं. आता ही बघा ही मागची बाजू आहे आणि ही पुढची गुळगुळीत बाजू आहे जिथे आपल्याला देठ दिसतात. तर हे असं पालथं हे महादेवांना पान व्हायचं असतं. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना ही गोष्ट माहिती असेल, पण तरीसुद्धा मी माझ्यातर्फे ही गोष्ट सांगत आहे, तर ही काळजी घ्या. तर चला आता आपण पूजेला सुरुवात करूयात. तर बघा आता आपण गणपती बाप्पांना छान असा जल अभिषेक करून घेऊयात, त्यानंतर पंचामृताने. ओम गं गणपती नमः, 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 ओम गं.
तर पुन्हा एकदा मूर्ती ही स्वच्छ पाण्याने आपल्याला शुद्ध जलाने स्वच्छ करून घ्यायची आहे. पुसून घ्यायची आहे कोरड्या वस्त्राने आणि त्यानंतर इथे मी दुर्वा आणि फुलं ही बाप्पाला अर्पण करून घेते आणि बाकीच्या सर्व देवांना सुद्धा फुलं अर्पण करून घेते आणि त्यानंतर मी महादेवांची पूजाही सुरू करणार आहे. तर आता आपण ना प्रत्येक पदार्थाची ही फलश्रुती जाणून घेणार आहोत. तर बघा, आपण जेव्हा तांदूळ अर्पण करतो ना तर त्यामुळे आपल्याला धनसंपत्तीचा लाभ होतो, म्हणजे धनलाभासाठी तांदळाचा हा उपयोग होतो. त्याच्यानंतर काळे तीळ. तर बघा, आधीसुद्धा मागच्या भागात सुद्धा मी तुम्हाला सांगितले होतं की ज्यांना पितृदोषाचा त्रास आहे त्यांनी काळे तीळ हे महादेवांना नेहमी अर्पण करावेत. तसंच मारुतीला बघा तुम्ही, शनिदेवांना सुद्धा म्हणूनच काळे तीळ हे अर्पण करतात की ज्यांना साडेसाती चालू आहे, ढय्या चालू आहे, तर हे सगळे त्रासापासून मुक्ती होण्यासाठी महादेवांवरती किंवा हनुमानावरती आणि शनिदेवांवरती काळे तीळ हे म्हणून चढवले जातात. त्याच्यानंतर काळे तिळांमुळे बघा पापाचा नाश होतो, आपल्याला जे काही कष्ट असतील आपल्या आयुष्यामध्ये ते सुद्धा दूर व्हायला मदत होते. तर ज्यांना संतान प्राप्तीची इच्छा आहे, पुत्र प्राप्तीची इच्छा आहे, तर त्यांनी गहू हे महादेवांना अर्पण करावेत. जी डाळ असते, तर हिरव्या सालीची जी डाळ असते, तर ह्याची फलश्रुती काय आहे, तर तुमच्या सर्व प्रकारच्या मनोकामना ह्याच्यामुळे पूर्ण होतात जेव्हा आपण ती महादेवांना अर्पण करतो. त्यानंतर चण्याची जी डाळ असते, पिवळी डाळ, तर त्याला भाग्यवृद्धी होण्यासाठी, जर भाग्यामध्ये आपलं चांगल्या गोष्टींचा लाभ व्हावा असं आपल्याला वाटत असेल, भाग्यवृद्धी व्हावी असं जर वाटत असेल, तर पिवळी चण्याची डाळ ही आपण महादेवांना अर्पण करायची. त्याच्यानंतर काळे उडीद असतात बघा, तर हे काळे उडीद तुम्ही महादेवांना अर्पण केल्यानंतर शत्रूंचा नाश होतो आणि जे काही आपले शत्रू आपल्यावरती आपल्याला माहिती आहे की त्रास होतोय, तर त्याचा प्रभाव हा कमी व्हायला खूप मदत होते.
त्याच्यानंतर लाल मसूरची जी डाळ असते बघा, लाल डाळ जी असते केशरी रंगामध्ये जी असते, त्याच्यामुळे आपली कर्जमुक्ती ही कमी होण्यासाठी मदत होते. त्याच्यानंतर जव असतात बघा, मागच्या श्रावणामध्ये बघा एक मूठ ही जवाची होती, तर हे जव असतात ते अर्पण केल्यामुळे आपली अडकलेली कोणतीही जी कामं आहेत ती आपली पूर्ण होतात आणि आपली सर्व दुःखही दूर होतात, आपल्या सर्व मनोकामना त्या पूर्ण होतात. तर कोणतंही तुमचं काम जर अडकलेलं असेल तर जव हे महादेवांवरती तुम्ही अर्पण करा. त्याच्यानंतर काळी मिरी, तुम्ही 5 मिरी घेतल्या तरी सुद्धा चालू शकेल. हे तुम्हाला जेव्हा तुम्ही महादेवांना अर्पण करता तेव्हा रोगांपासून आपल्याला मुक्ती मिळते. आणि त्याच्यानंतर गूळ, छोटासा तुम्ही गुळाची ढेप ही जरी किंवा छोटासा असा तुकडा गुळाचा महादेवांच्या समोर ठेवायचा, कारण अर्थातच ते आपण महादेवांना पिंडीवरती वाहू शकत नाही गूळ, तर ते आपण अर्पण केल्यामुळे आपल्याला सुख, शांती, समृद्धी आपल्या कुटुंबामध्ये याची वृद्धी होते आणि आपल्या कुटुंबामध्ये एकोपा म्हणा, प्रेम म्हणा, हे कुटुंबामध्ये नांदायला ह्याच्यामुळे मदत होते, समृद्धी वाढते आपल्या कुटुंबामध्ये. तर गूळ हे त्याचं प्रतीक आहे, म्हणून ते आपण महादेवांना अर्पण करत असतो. तर ह्या गोष्टी झाल्या ज्या आज आपण महादेवांना वाहणार आहोत. आणि अजून एक खूप सुंदर खूप सुंदर अशी सेवा आहे. अजून 2 आठवडे आहे श्रावणाचे, तर तुम्ही हे करू शकता. अगदी उद्यापासून जरी सुरुवात केली तरी सुद्धा चालू शकेल. बघा, आजच्या दिवशी तुम्ही दुधाचं हे तर प्रत्येकाने अभिषेक हा केलेलाच असेल, पण प्रत्येक दिवशी म्हणजे वारानुसार, सोमवार, मंगळवार, बुधवार, वारानुसार सुद्धा खूप सुंदर पदार्थ आहेत, अगदी सोपे आपल्या घरात असतात, अगदी साधी सोपी सेवा आहे. रोज हे सगळं एकत्र करून म्हणजे जेंट्स लोकांना खूप कंटाळा येतो आणि वेळ पण नसतो खूप लोकांकडे, पुरुष मंडळी जे वर्किंग आहेत, लेडीज जेंट्स, त्यांना खरंच वेळ मिळत नाही. तर ही खूप सुंदर सेवा आहे. रोज फक्त तुम्ही एक घटक घ्यायचा आहे, एक पदार्थ घ्यायचा आहे आणि तो महादेवांवरती तुम्हाला त्याचा अभिषेक करायचा आहे. तर बघा, सर्वात पहिले कधीही अभिषेक करताना जलाचा अभिषेक करा. 11 वेळा तुम्ही ओम नमः शिवाय हा जप करायचा आहे. त्याच्यानंतर जो तुम्ही घटक किंवा पदार्थ घेणार आहे तो वाहताना 11 वेळा महादेवांचं नाव घ्या, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, आणि पुन्हा एकदा जलाचा अभिषेक करायचा आहे आणि तेव्हा सुद्धा 11 वेळा ओम नमः शिवाय असं म्हणून ती जी पिंडी आहे ती स्वच्छ करून तुम्ही देव्हाऱ्यामध्ये ठेवू शकता. अगदी एक बेलाचं पान व्हायलं तरी चालेल, पांढरं फूल व्हायलं तरी सुद्धा चालू शकेल. काहीच नसेल तरी जो पदार्थ तुम्ही घेतलेला आहे, घटक घेतलेला आहे त्याने अभिषेक करा, घरामध्ये करा. जर तुम्हाला मंदिरात जायला वेळ नसेल तर काहीही हरकत नाही. तर वारानुसार काय सेवा आहे ते आपण जाणून घेऊयात आणि कोणते पदार्थ आहेत, आणि हे पुन्हा द्रव पदार्थच आहेत हे लक्षात घ्या. तर सोमवारी आपल्याला दुधाचा अभिषेक करायचा आहे. कच्च्या दुधाचा करा, किंवा साध्या दुधाचा करा, काही हरकत नाही. तर ह्याच्यामुळे तुम्हाला ऐश्वर्याची प्राप्ती होते आणि तुम्हाला कीर्तीचा लाभ होतो, म्हणजे कीर्तिवंत तुम्ही होता. तर हा सोमवारचा अभिषेक आहे दुधाचा. मंगळवारी बघा मधाचा अभिषेक करायचा आहे, रोग निवारणासाठी ह्याचा वापर होतो. तर मध हे मंगळवारी आहे. बुधवारी मोहरीचं तेल आहे, शत्रुपीडा शत्रुनाश होण्यासाठी, त्यांच्यापासून आपलं संरक्षण होण्यासाठी, शत्रूंपासून आपलं निवारण होण्यासाठी मोहरीच्या तेलाचा आपल्याला महादेवांवरती अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर तर गुरुवारी आपल्याला काय करायचं आहे तर तुपाचा अभिषेक. तर तुपाचा अभिषेक संतती प्राप्तीसाठी केला जातो, पुत्र प्राप्तीसाठी केला जातो, कुळवृद्धीसाठी तुपाचा वापर हा केला जातो. त्यानंतर शुक्रवारी बघा गंधाचं पाणी म्हणजे अष्टगंध जे आपलं असतं ते पाण्यामध्ये टाका तुम्ही. त्याच्यामुळे आपल्या भाग्याचा उदय होण्यासाठी, भाग्योदय होण्यासाठी, आपल्या भाग्य बदलण्यासाठी ह्याचा वापर होतो. त्याच्यानंतर शनिवारी आहे उसाचा रस. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे ह्याच्यामुळे लक्ष्मी प्राप्ती होते. पण मी जी सांगितली ती टीप लक्षात घ्या, त्यांना त्याच्यामध्ये लिंबू टाकू नका हे सांगा जर तुम्ही दुकानातून घेणार असाल तर. त्यानंतर रविवारी आहे केशराचं पाणी. तर काही ह्याच्यामध्ये कठीण नाही आहे, कारण की बघा केशर हे खूप महाग असतं, मला सुद्धा माहिती आहे. 1 किंवा 2 काड्या घ्या, पाण्यामध्ये टाकून ठेवा, मस्त त्या पाण्याला पिवळा केशरी रंगाचा म्हणजे तरंग येतो. तर बघा केशराच्या 2 काड्या जरी तुम्ही पाण्यात टाकल्या ना तरी छान पिवळा आणि केशरी रंग त्या पाण्याला येतो. तर ते पाणी आपण महादेवांना अर्पण करणार आहोत आणि ह्याच्यामुळे तुम्हाला अपेक्षित जे काही फल आहे ते मिळतं, म्हणजे जी काही तुमची मनोकामना आहे ती पूर्ण होते. तर रविवारी आपल्याला केशराचं पाणी हे महादेवांना अर्पण करायचं आहे. तर ही सुंदर अशी सोपी अशी सेवा आहे, ज्यांना एवढे सगळे पदार्थ घेऊन सोमवारी अभिषेक करणं जमणार नसेल त्यांनी ही सुंदर अशी आठवड्याभराची सेवा आहे आणि फक्त श्रावण मासात करायची आहे. पुन्हा एकदा सांगते, श्रावण संपल्यावर करू का कमेंटच करू नका, असे प्रश्न विचारू नका. तर ही फक्त श्रावण मासामध्ये करण्याची रुद्र अभिषेकाची सेवा आहे. तर नक्की करा, तुम्हाला खूप त्याच्यामधून फलप्राप्ती होईल. आणि करून झाल्यानंतर मला नक्की सांगा जर त्याचा तुम्हाला काही फायदा झाला तर. तर आज आपण जे काही घटक घेतलेले आहेत, पदार्थ घेतलेले आहेत, तर बघा त्याच्यामध्ये काही द्रव पदार्थ आहेत, जसं की हे मोहरीचं तेल आहे आणि कुशाचं पाणी आहे, म्हणजे दर्भाचं पाणी आहे. तर ते सुद्धा आता मी वाहून घेणार आहे, कारण त्यानंतर सगळ्या कोरड्या ह्या वस्तू आहेत तर त्या खराब होऊ नयेत. तर बघा कुशाचं पाणी मी आता अर्पण करत आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आणि थोडंसं मोहरीचं तेल. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आजची शिवामूठ आहे तीळ, त्यामुळे आपण पांढरे तीळ हे अर्पण करून घेत आहोत आणि हे तीन प्रकारे आपण अर्पण करणार आहोत. तर विवाहित महिलांनी अशा तीन प्रकारे तीळ हे अर्पण करायचे आहेत कोणतीही शिवामूठ. तर मागच्या भागामध्ये मी सांगितलेलं आहे की ह्याची फलप्राप्ती काय आहे, हे तीन वेगवेगळ्या पद्धतीने का अर्पण करायचे असतात, तर तो भाग तुम्ही जाऊन बघू शकता. आता मी ही शिवामूठ अर्पण करून घेत आहे. तर शिवामूठ अर्पण करताना आपल्याला पांढरे तीळ हे घ्यायचे आहेत आणि काळे तीळ हे तुम्ही नुसते वाहू शकता. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तांदूळ, गहू, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. डाळ, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मसूरची लाल डाळ, शिवाय. उडीद, हिरवी डाळ, जव, काळे तीळ, आणि मिरीचे दाणे घेतलेले थोडे आणि गूळ हे महादेवांना इथे ठेवायचं आहे, ते मी नंतर ठेवते कारण की अजून पण आपल्याला काही सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे आपलं सर्व धान्य आणि शिवामूठ ही महादेवांना अर्पण करून झालेली आहे.
तर तुम्ही बघू शकता आज मला ना खूप फ्रेश आणि खूप मोठी मोठी अशी ही बेलाची पानं बाजारात मिळाली होती आणि खूप छान होती. खूप कमी पानं म्हणजे त्याच्यामध्ये खराब निघाली. तर बाजारामध्ये ना तुम्ही जेव्हा जाता तेव्हा जी बेलपत्र तुम्ही घरी घेऊन येता तर ती तशीच देवाला वाहू नयेत. तर ती पाण्यामध्ये पहिले स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर ती थोडीशी अशी चाळणीमध्ये वगैरे निथळत ठेवायची आणि त्यानंतर तुम्ही महादेवांना ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करत किंवा महादेवांची शिव अष्टोत्तर नामावली म्हणत बेलपत्र ही महादेवांना व्हायची असतात आणि ती सुद्धा पालथी ही व्हायची असतात.
तर तुम्ही आजची पूजा बघू शकता, एकदम साधी सोपी अशी मी आज पूजा केली होती. कधी कधी ना खूप तयारी करून सुद्धा आपल्याला घाईघाई होते, सगळं साहित्य वगैरे तयार होतं तरी सुद्धा आज खूप घाई झाली होती. तर तुम्ही बघू शकता की आज मी ना पांढऱ्या रंगाचाच पूजेमध्ये वापर केलेला होता. एकदम शुभ्र पांढरा नव्हता पण ऑफ व्हाईट रंगाचा मी इथे वापर केलेला आहे. आणि स्वामींचे वस्त्र सुद्धा तुम्ही बघू शकता की त्यांना सुद्धा मी ऑफ व्हाईट रंगाचंच असं छान असं हे वस्त्र परिधान केलं होतं. आणि इथे ना मी जे देवांना कळ्यांच्या वेण्या वाहिलेल्या आहेत तर त्या तगरीच्या कळ्यांच्या खऱ्या खऱ्या वेण्या आहेत. बऱ्याचदा मला कमेंट्स येतात, सेम सेम तेच तेच कमेंट्स असतात. तर हे बघा, ह्या खऱ्या फुलांच्या वेण्या आहेत. तर तुम्ही जी बिल्वपत्र वगैरे वाहणार आहात तर ती त्या दिवशी संपूर्ण दिवस तशीच ठेवा, कारण की हे बघा तुम्ही जी सेवा केलेली आहे, वाचन केलेलं आहे, पठण केलेलं आहे, त्या दिवशी ते संपूर्ण दिवस सकारात्मक वातावरण निर्मिती होते आपल्या घरामध्ये आणि म्हणून तो दिवस आपण तसाच ठेवायचा आणि मंगळवारी सकाळी तुम्ही ही पूजा उचलू शकता.
आणि अजून एक गोष्ट सांगायची होती ती म्हणजे बघा, अशा गोष्टी जेव्हा आपण महादेवांच्या पूजा करताना देवाला अर्पण करायला मी सांगते किंवा काही उपाय असतात बघा, तर ज्या व्यक्तीला त्रास आहे ना त्या व्यक्तीनेच ते अर्पण केलेलं कधीही चांगलं, कारण 100% त्या गोष्टीचं त्या व्यक्तीला हे फळ मिळतं. पण जर त्या व्यक्तीला काही त्रास असेल बघा, जर काही शारीरिक त्रास आहे, व्याधी आहेत, मानसिक काही त्रास आहे किंवा इतर कोणताही त्रास आहे ज्यामुळे ती व्यक्ती पूजा करू शकत नाही आणि त्यामुळे जर तुम्ही त्यांच्यासाठी पूजा करत आहात तर त्यांना त्याचं काहीतरी फलप्राप्ती होईल. पण तुम्ही शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक सगळ्या बाजूनी तुमचं व्यवस्थित आहे आणि तरीसुद्धा तुम्हाला कंटाळा आहे म्हणून तुमच्यासाठी कोणीतरी दुसरी व्यक्ती करत आहे तर ही गोष्ट योग्य नाही. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीची फलप्राप्ती हवी आहे तर ते उपायसुद्धा तुम्ही करणं हे गरजेचं आहे, कारण अनेक विद्यार्थी हे कंटाळा करतात, पुरुष मंडळी कंटाळा करतात, मुलंसुद्धा कंटाळा करतात. तर त्यांना हे मी गोष्ट सांगते की त्यांना रिक्वेस्ट करा की त्यांना जर फलप्राप्ती हवी तर त्यांनी ती स्वतः गोष्ट करणं हे गरजेचं आहे. अगदीच मुलं लहान आहेत किंवा काही त्यांना बौद्धिक वगैरे त्रास आहे बघा, बरेच त्रास असतात काही मुलांना विकसित झालेले नसतात बौद्धिकरित्या वगैरे, तर त्यांना ते करता येणं शक्य नसतं किंवा शारीरिक त्यांना काहीतरी त्रास असतो म्हणून ते करू शकत नाही आणि त्यावेळी त्यांच्या आई वडिलांनी ह्या गोष्टी केल्या तर त्यांना नक्कीच त्याची फलप्राप्ती ही मिळू शकते. पण तुम्ही जर व्यवस्थित असाल तर तुम्ही स्वतः करा, म्हणजे तुम्हाला त्या गोष्टींचा नक्की फायदा होईल. तर या छोट्याशा गोष्टी मला तुमच्यासोबत आजच्या भागामध्ये ह्या शेअर करायच्या होत्या आणि आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह, तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.